वापरलं, त्याच्यानंतर मग त्याचा रिझल्ट आला की तुम्ही म्हणले सगळ्यालाच काऊन वापरलं नाही म्हणले, असे म्हणले तुम्ही.
हो.
तर ते रिझल्ट पाहूनच माणसं आपोआप तुमच्याकडे आकर्षित होणार.
बरोबर.
आणि याच्यात काय आहे काका की विषय की आम्ही हे तुम्हाला सांगण्यासाठी तर आलोच, परंतु याच्यासोबत तुमच्याकडे आता 8-10 एकर शेती आहे, दिवसेंदिवस महागाई वाढत आहे.
हां. हां.
शेतीसोबत शेतकऱ्याला एखादा जर धंदा असला, बिझनेस असला तर खूप चांगलं राहते.
हां.
तर हे आम्ही तुम्हाला, तुम्ही करा, शिवाजीराव करतील, हे बिझनेस करण्यासाठी सांगायलो की हे हा आम्ही जसं करतो आहे, आमचा उद्देश काय आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे. आणि मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा तुमच्या शेतीमध्ये तुम्ही जर वापर केला, सातत्यानं 5 ते 7 वर्ष वापरला तर तीन पट तुमच्या शेतीचं उत्पादन वाढते.
बरं.
आज जे तुम्हाला 4-5 क्विंटल सोयाबीन होत असेल तर 3-5 वर्षानंतर तुम्हाला 15 क्विंटल होईल. आणि आज जे तुम्ही एकरी काय 10, 15, 20 हजार रुपये खर्च करायले की नाही, ते 80% शेतीचा खर्च कमी होईल.
बरं.
आणि आज जे शेती तुमची रासायनिक खतामुळं, बुरशीनाशके, कीटकनाशके, तणनाशकामुळं कडक व्हायली जमीन, हे काय झाले, जमीन कडक झाली.
कडक आहे, कडक कडक.
आपल्या तुम्ही नाही का तुमच्या आमच्या वयात तुम्ही जे वखराची शेती करत गेले, वखरावर माती पडत गेली, आता ते शेती राहिली नाही.
नाही नाही.
ट्रॅक्टरनं शेती केली तरी एवढ्याले मोठमोठे ढेकळं पडायलेत.
हो.
आणि शेती तुम्हाला सांगतो, एखाद्या पत्र्याला, टीनच्या पत्र्याला दगड मारला नाही, मातीचं ढेकूळ मारलं तरी काय मारलं ते लक्षात येईना झालं, आवाज सारखाच यायला. तर म्हणून म्हणालो की बा तुम्ही हे मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करा, तुमच्या शेतीचं उत्पादन वाढवा. मल्टीप्लायरमुळे तुमच्या जमिनीची जे कडक झाली ते कडकपणा कमी होईल, भुसभुशीत वाढेल, पांढऱ्या मुळाची पिकाची वाढ होईल, त्यासोबत गांडूळ वाढतील, सूक्ष्मजीवाणू वाढतील, ऑर्गॅनिक कार्बन वाढेल. आणि ऑर्गॅनिक या 3 घटकामुळे तुमच्या जमिनीची आज जी ॲसिडिक जमीन झाली ती बॅलन्स होऊन सुपीकता वाढेल, शेती बलवान होईल. आणि शेती जर बलवान झाली तर तुमचं पीक चांगलंच येणार आहे, तुमच्या तिप्पट उत्पादन वाढणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या महाराष्ट्रातून यायचा मला दोनदा तीनदा फोन आला, प्रवीण कदम सर भेटले तुम्हाला येऊन, मल्टीप्लायर दिलं, सुरुवातीला 1 पाव दिलं, पुन्हा 10 किलो घेतलं तुम्ही, 1 पावाचं रूपांतर 10 किलोमध्ये झालं.
हां.
तसंच आज तुम्हाला महाराष्ट्रातून आम्ही इकडे तेलंगणात आलो, ते तुम्ही ही एक बॅग आज घेतली आमच्याकडून, एक पावापासून एक बॅगवर गेले 10 किलोच्या. तर त्याच्यानंतर आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही अशा 100, 200, 1000 शेतकऱ्याला तुम्ही मल्टीप्लायर तुमच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे या तेलंगणात, कारण आम्हाला तुमच्या माध्यमातून इथे बिझनेस वाढवायचा आहे. तर म्हणून मी संतोष माने, मुक्काम पोस्ट सातारी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, विदर्भामधून महाराष्ट्रातून तेलंगणात आलो. प्रवीण कदम सर आले तुमच्यासोबतच, आमच्या ज्युनियर बिझनेस पार्टनर माझ्यासोबत. तर हे काम करण्यासाठी आलो आम्ही की तुमच्या शेतीला जोडधंदा झाला पाहिजे. ओके, धन्यवाद. तुम्ही वापरा, तुमच्या मिरचीला वापरा, कापसाला वापरा, तुमची जमीन चांगली आहे, परंतु अनेक याच्यात वाढ होते उत्पादनामध्ये.